ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली बाल हनुमान क्रीडा संकुल, वडर कॉलनी, उत्तर शिवाजीनगर या ठिकाणी Sangli Loksabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वर्गीय मदनभूषण वसंतदादा पाटील यांचे नातू वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा काँग्रेस नेत्या जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांची बैठक बाल हनुमान वडर कॉलनी परिसरात घेण्यात आले. यावेळी बोलताना जयश्री वहिनी यांनी कैलासवासी अमरदादा निंबाळकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. अमर निंबाळकर हा मदनभाऊचा कट्टर कार्यक्षम कार्यकर्ता होता. मदनभाऊनंतर मदनभाऊ व दादा घराण्याशी एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचे काम निष्ठेने करून प्रभाग क्रमांक 10मध्ये पत्नी वर्षा हिला मोठ्या फरकाने विजय मिळवून देऊन कोट्यावधींचा निधी आणून प्रभागात प्रभावी विकास कामे केली. वडार समाजातील गरिबांची लग्न व धार्मिक कार्य होण्यासाठी अतिशय देखणी सुसज्ज अशी वडार भवन ही वास्तू डौलाने उभे केले. न भूतो न भविष्यती अशी कामे करणारा सामान्य कार्यकर्ता आम्ही गमावला, याचे दुःख या परिसरातील नागरिकांना, माता भगिनींना, थोरांपासून लहानांना, मुलामुलींना, शाळेतील विद्यार्थ्यांना, महानगरपालिका शाळा नंबर 26ची बंद पडलेली शाळा पूर्ववत करून त्या ठिकाणी अद्ययावत अंगणवाडी सुरू करून बालपण घडविण्यासाठी खटाटोप करणाऱ्या प्रत्येक पालकांना अमरदादांच्या आकस्मिक निधन झाल्याने अतिशय दुःख झालं आहे. याची जाणीव काँग्रेस पक्षाला, मदनभाऊ दादा घराण्याला, पतंगराव कदम साहेबांच्या घराण्याला आहे. त्यामुळेच कैलासवासी अमर निंबाळकर यांनी अनेक विकासकामे केली असली तरी त्यांचे अनेक संकल्पना या अपूर्ण आहेत. कैलासवासी अमर निंबाळकर यांचे या भागातील स्वप्नपूर्ती करण्यासाठी विशाल प्रकाशबाबू पाटील यांना निवडून देऊन खासदार होण्यासाठी लिफाफा समोरील बटन दाबा. नक्कीच विशालदादा खासदार झाल्यास या परिसराचे नंदनवन झाल्यास अमर निंबाळकर यांची स्वप्नपूर्ती होईल, असे विचार यावेळी जयश्री वहिनी यांनी व्यक्त केल्या. या प्रचार सभेचे नियोजन माजी नगरसेविका वर्षाताई निंबाळकर यांच्याबरोबरच अमरदादा प्रेमी विजय कलकुटगी, संतोष कलकुटगी, संदीप वडर, बबलू वडर, गणेश वडर, शशिकांत धोत्रे आदी कार्यकर्त्यांनी केला. यावेळी या प्रसार सभेस सौ ऐश्वर्या पाटील, मदनभाऊ युवा मंच अध्यक्ष आनंद लेंगरे, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, आबा हेंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आदी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.